नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सध्या नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. त्यामध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर प्रधानमंत्री मोदींनी एक दोन धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. तर त्यामध्ये काय निर्णय घेतलेला आहे ही संपूर्ण माहिती याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जाते. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे स्क्रीनवर बघू शकता, नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय हा शेतकरी हितांसाठी सरकारची बांधिलकी दर्शवितो. यामध्ये पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल पी एम किसान निधीशी संबंधित आहेत. यामध्ये आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे, त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे. यामध्ये दिलेले आहेत की ती तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर पी एम किसान निधीच्या सतराव्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली आहे. याद्वारे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयांचे यासाठी वितरण करण्यात येईल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच पी एम किसान सन्मान निधीची जी पहिली फाईल आहे त्यावर त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे. तर तुम्हाला लवकरच जो सतरावा हप्ता आहे तो पी एम किसान सन्मान निधी योजनेचा तो तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये भेटून जाईल. तर ह्यामध्ये जी पहिली प्रोसेस आहे ती झालेली आहे. त्यानंतर फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे, त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला पंतप्रधान कार्यालय यांच्याकडून भेटलेली आहे. त्यानंतर जो दुसरा निर्णय आहे तो काय दिलेला आहे तर ते आपण बघूया. तिथं दुसरा निर्णय आहे तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पी एम ए वाय यामध्ये तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहेत. हे दहा जून दोन हजार चोवीसचा निर्णय आहे. तर यामध्ये काय दिलेलं आहे तर पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार दोन हजार पंधरा सोळापासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहेत. यामध्ये पी एम ए वाय अंतर्गत गेल्या गेल्या दहा वर्षात पात्र गरीब कुटुंबाकरिता चार पॉईंट एकवीस कोटी घरे बांधून झाली आहेत. यामध्ये पी एम ए वाय अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, एल पी जी कनेक्शन, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यांसारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनांचे एकीकरण करून पुरवण्यात आलेल्या आहेत.
तर यामध्ये तीन कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. पात्र कुटुंबाच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घराची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तर पी एम प्रधानमंत्री मोदी यांनी शपथ घेताच हे दोन धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये Pmkisan सन्मान निधी योजनेची जी पहिली फाईल आहे त्यावर स्वाक्षरी झालेली आहे. त्यानंतर प्रधानमंत्री जी आवास योजना आहे, घरकुल योजना आहे, यामध्ये तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार यामध्ये सहाय्य देण्यात देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ लवकरच भेटत जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.